शिंदखेडा नगरपंचायत उपनगराध्यक्षपदी भाजपचे उदय देसले बिनविरोध, तर स्वीकृत सदस्यपदी रावसाहेब अनिल वानखेडे व पत्रकार प्राध्यापक दीपक माळी यांची स्वीकृत सदस्यपदी बिनविरोध निवड. याबाबत अधिकृत अशी की शिंदखेडा नगरपंचायत उपनगराध्यक्ष पदासाठी आज निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळेस पीठासन अधिकारी तथा नगराध्यक्ष कलावती माळी व मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीकांत फागणेकर, विवेक डांबरेकर यांच्या उपस्थितीत पार पडली. सकाळी 11 ते 1 दरम्यान उपनगराध्यक्ष पदासाठी नामनिर्देशित अर्ज भरण्याची मुदत होती. त्यानुसार भाजपकडून उदय अरुण देसले तर राष्ट्रवादीतर्फे पुष्पा गोपाळराव सोनवणे यांचा अर्ज दाखल करण्यात आला. माघारीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे पुष्पा सोनवणे यांनी माघार घेतल्याने विशेष सर्वसाधारण सभेत पीठासन अधिकारी तथा नगराध्यक्ष कलावती सुखलाल माळी यांनी भाजपाचे अरुण देसले यांना उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याचे घोषित केले. त्यानंतर भाजपातर्फे माजी गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांची स्वीकृत सदस्यपदी निवड करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी पत्रकार प्राध्यापक दीपक माळी यांची देखील या ठिकाणी स्वीकृत सदस्य म्हणून निवड करण्यात आली. तर प्रसंगी या ठिकाणी भाजपचे उदय देसले यांची निवड झाल्यानंतर एकच जल्लोष व्यक्त करण्यात आला. यावेळेस फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाजपचे कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण भाऊसाहेब पाटील, जिजाबराव सोनवणे, DS Girase, Bila Patil, Pravin Mali, शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, उल्हास देशमुख, दादा मराठे, प्रकाश आप्पा देसले, चेतन परमार, रमेश भामरे, अबू कुरेशी, विश्वनाथ पाटील, गुलाब सोनवणे, चंद्रकांत सोनवणे यांच्यासह आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर विशेष सर्वसाधारण सभेत भाजपाचे मनोहर पाटील, ज्ञानेश्वर सकट, शीतल सोनवणे, आरेफा बी अबू तालिब कुरेशी, अश्विनी राजपूत, पूनम मराठे, दीपक देसले, सुयोग बदाने, वंदना परमार, संगीताबाई भील हे भाजपचे नगरसेवक या निवड प्रसंगी या ठिकाणी उपस्थित होते. तर सदरची ही निवड पणन राजशिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या आदेशान्वये झाल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले. तर शिंदखेडा शहर विकासासाठी, विकास कामांसाठी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी शिंदखेड्याचा विकास केला जाईल असे यावेळेस या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली. तर तसेच स्वीकृत सदस्य म्हणून प्राध्यापक दीपक माळी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते राकेश माळी यांच्या नेतृत्वात सदर ही निवड करण्यात आली. तर यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने देखील घोषणाबाजी करत जल्लोष व्यक्त करण्यात आला. प्रसंगी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्षा कलावतीताई माडी, पुष्पा सोनवणे, अर्जुन बील, रजुबाई माडी, काँग्रेसच्या कमलाबाई पाटोडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सुनीता देसले आदी नगरसेवक या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी गटनेते राकेश माडी, अरुण देसले, सुभाष माडी, राहुल पाटोडे, राहुल सोनवणे, डॉक्टर इद्रिस कुरेशी, कैलास वाघ, चंद्रसिंग राजपूत, मनीष माडी, जिभाऊ फुले, दिलीप पाटील, उमाकांत देसले यांच्यासह पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर प्राध्यापक दीपक माडी सर यांचं स्वीकृत नगरसेवक म्हणून या ठिकाणी निवड करण्यात आली. तर गटनेते राकेश माडीसह नगरसेवक, पदाधिकारी, शिंदखेडा तालुका पत्रकार संघाच्या वतीने प्राध्यापक दीपक माडी सर यांचा सत्कार करण्यात आला. तर शिंदखेडा शहर विकासासाठी, विकास कामांसाठी सहकार्य करू अशी देखील भूमिका या ठिकाणी प्राध्यापक दीपक माडी यांनी मांडले. तर शिंदखेडा नगरपंचायतीवर पहिल्यांदा ज्येष्ठ पत्रकार म्हणून प्राध्यापक दीपक माडी यांची स्वीकृत सदस्य नगरसेवक पदावर वर्णी लागल्याने पत्रकारांनी देखील या ठिकाणी विशेष आनंद व्यक्त करीत प्राध्यापक दीपक माडी सर यांचा सत्कार केला.
भारतीय जनता पार्टीच्या, जनता पार्टीच्या, भारत माता की वंदे वंदे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
राकेश भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राकेश भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादीच्या.
जय कुमार भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय, भारत माता की जय.
वंदे मातरम, वंदे.
अनिल राव साहेब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
राकेश दादा, तुम आगे बढ़ो.
राकेश दादाच्या, राकेश दादाच्या, जनतेचा.
आज शिंदखेडा नगरपंचायतच्या उपनगर अध्यक्षाची निवडणूक या ठिकाणी खेडीमेडीच्या वातावरणामध्ये पार पडली. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उपनगर अध्यक्ष पदाचे उमेदवार उदय सुधाकर देसले.
उदय अरुण देसले यांची बिनविरोध निवड या ठिकाणी शिंदखेडा नगरपालिका नगरपंचायतमध्ये झाली. माननीय आपल्या या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय जयकुमारजी रावल साहेब यांनी निर्णय घेतला आणि उदयदादा देसले यांना उपनगराध्यक्ष पदाची जबाबदारी या ठिकाणी दिली. तसंच या शिंदखेड्याचे गटनेते आणि आमच्या पॅनलचे प्रमुख आदरणीय रावसाहेब अनिलजी वानखडे यांची स्वीकृत सदस्य म्हणून, नगरसेवक म्हणून या ठिकाणी माननीय जयकुमारजी रावल साहेब यांनी निवड केली. या दोघंही नवनिर्वाचित उदयदादा देसले यांची उपाध्यक्ष म्हणून निवड झाली, त्यांचं अभिनंदन करतो आणि अनिल रावसाहेब यांचं नगरसेवक पदी निवड झाली, त्यांचंही मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि तमाम शिंदखेडा तालुक्यातील आणि शिंदखेडा शहरातील सर्वसामान्य जनतेच्या वतीने दोघांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये हे शिंदखेडा नगरपंचायत जोरदार असं काम करेल. जयकुमार भाऊ रावल यांच्या नेतृत्वाने या ठिकाणी विकासाचे कामं कशा पद्धतीने करता येतील, जो काही निवडणुकीमध्ये संकल्प केलेला होता जयकुमार भाऊंनी आणि भारतीय जनता पार्टीने, तो संकल्प पूर्ण करण्यासाठी आज या ठिकाणी उपनगराध्यक्ष हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आले. आणि म्हणून पुन्हा शिंदखेड्याचं गतवैभव आणि शिंदखेड्याचा विकास कशा पद्धतीने करता येईल, जी काय माननीय जयकुमार भाऊंच्या मनातली संकल्पना आहे ती या ठिकाणी पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा या ठिकाणी उदयदादा देसले आणि अनिल रावसाहेब यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, भारतीय जनता पार्टीच्या वतीने अभिनंदन करतो. आणि शिंदखेडा शहरातील तमाम जनतेने या चांगल्या सुवर्ण संधीचा आम्हाला मौका दिला म्हणून पूर्ण जनतेचंही मी मनापासून भारतीय जनता पार्टीच्या वतीने अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय जयकुमार भाऊ रावल यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे उपनगराध्यक्ष पदासाठी, मी त्यांचं मनापासून आभार मानतो. नारायण भाऊसाहेबांचे आभार मानतो आणि रावसाहेबांचे आभार मानतो. गटनेते, नगरसेवक सर्वांचाही आभार मानतो की मला ही संधी दिली. धन्यवाद.
आज आपल्या शिंदखेडा नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदाची निवडणूक संपन्न झाली. आपल्याला माहिती आहे की संपूर्ण शहराने भारतीय जनता पार्टीवर विश्वास व्यक्त करत 11 नगरसेवक निवडून दिले आणि माननीय जयकुमार भाऊंच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या विकासावर हा शिक्कामोर्तब होता. आणि म्हणून आज पुन्हा एकदा जनतेचे आभार व्यक्त करण्याची संधी आम्हाला प्राप्त झाली. माननीय आमदार जयकुमार भाऊ रावल यांनी विचार केला की 11च्या 11 आमचे सर्व पात्र अशा प्रकारचे नगरसेवक आहेत आणि अशा या नगरसेवकांमधून एका जणाला कोणाला तरी या ठिकाणी संधी द्यावी. आणि म्हणून तुर्तास तरी या ठिकाणी आपण पाहतोय की उदय अरुण देसले यांची उपनगराध्यक्षपदी माननीय जयकुमार भाऊंनी या ठिकाणी निवड केलेली आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की शिंदखेडा शहराच्या बाबतीत माननीय रावल साहेबांनी अनेक संकल्प केले आहेत आणि हे संकल्प पूर्ण करण्यासाठी माननीय रावल साहेब नेहमीच या ठिकाणी कटिबद्ध असतात आणि म्हणजे एक तरुण तडफदार अशा प्रकारचं स्वच्छ चारित्र्याचं व्यक्तिमत्व दिलं पाहिजे, जनतेसमोर गेलं पाहिजे आणि म्हणून अशा प्रकारचे सर्व पात्र उमेदवारांमधनं एक उमेदवार या ठिकाणी निवडला आणि उपनगराध्यक्षपदी या ठिकाणी आम्ही उदय अरुण देसले यांची निवड केलेली आहे. आणि म्हणून तमाम शिंदखेडेकर जनतेच्या वतीने मी या ठिकाणी आभार मानतो. माननीय रावल साहेबांनी त्यांच्यावर जो काही विश्वास दाखवला आणि सर्व नगरसेवकांनी एकजुटीचं जे काही या ठिकाणी प्रदर्शन केलं, या सर्व नगरसेवकांचंही त्या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि एवढेच नाही तर या ठिकाणी माननीय माजी गटनेते माननीय अनिल रावसाहेब यांची या ठिकाणी स्वीकृत सदस्यपदी निवड झाली आणि त्या माध्यमाने त्या ठिकाणी पुन्हा एकदा शिंदखेडा शहराचा विकास करण्याचा संधी त्या ठिकाणी मिळालेली आहे, म्हणून त्यांचंही मी अभिनंदन करतो, तमाम जनतेचं अभिनंदन करतो, माननीय रावल साहेबांचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरपंचायतीच्या या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष तथा पीठासीन अधिकारी श्रीमती कलावती माळी, या पॅनलचे प्रमुख राकेश भाऊ माळी आणि सर्व सन्माननीय नगरसेवक सदस्य यांनी माझ्यावर विश्वास ठेवून पहिल्या टप्प्यामध्येच नवनिर्वाचित या ठिकाणी मला नामनिर्देशित सदस्य म्हणून या ठिकाणी नियुक्ती दिली. या सर्वांचं मी माझ्या वतीने, आमच्या कुटुंबियांच्या वतीने आणि ज्यांना ज्यांना अपेक्षा होती या सगळ्यांच्या वतीने मी आधी आभार व्यक्त करतो. आणि या उपनगराध्यक्षपदाची देखील या ठिकाणी निवडणूक झाली, परंतु आता भविष्यामध्ये ज्या ज्या योजना, वेगवेगळ्या योजना नगरपंचायतीमार्फत आपल्या गावामध्ये येणार आहेत आणि काल आपण एक जनता दरबार देखील घेतला, या माध्यमातून विविध कामे करण्याच्या करता म्हणून आम्ही आमचे पॅनल प्रमुख राकेश भाऊ माळी यांच्या मार्फत विविध प्रकारचा निधी या ठिकाणी आणून जनतेचं समाधान होईल. कारण महत्त्वाचं म्हणजे या सर्व प्रक्रियेमध्ये जनता राहते, नेते राहत नाही. नेता मोठा होतो फक्त जनतेने मनावर घेतलं तर मोठा होतो. या ठिकाणी नेतृत्व करणारे या ठिकाणी राहुल भाऊ आहेत, नंतर मग अरुण भाऊ आहेत, यांच्या समवेत राहून सुभाष आबा आहेत, नंतर जे जे या पडद्याच्या मागे असणारे, समोर असणारी मंडळी आहे, या सर्वांना आपले पॅनल प्रमुख राकेश भाऊ माळी आणि कलावती माळी सर्वांना सोबत घेऊन या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याच्या करता आगामी 5 वर्षामध्ये ही सर्व आमची धडपड असेल, याला प्रामाणिकपणे आपण सर्वांनी देखील साथ द्यावी असे पॅनलच्या वतीने मी जाहीर करतो. आणि मला या ठिकाणी स्वीकृत सदस्य म्हणून पहिला मान दिला या सर्वांचे मी आभार मानतो.
शिंदखेडा शहराची जनता मायबाप जो काही आम्हाला राष्ट्रवादी पक्षाला नगराध्यक्ष म्हणून जो काही मान दिलेला आहे, तो हा शिंदखेडा शहराच्या चेहरा मोहरा बदलण्यासाठी आमच्या ताईंचा विजय आपल्या मार्फत झालेला आहे. आणि या 5 वर्षात आपल्याला सर्व सरांनी मागे सांगितलंच, त्या पद्धतीने आपल्याला सरकार चालवायचं आहे, सर्व मिळून आपल्याला सरकार चालवायचे आहे. त्याच्यासाठी आपल्याला सर्वांची मदत घ्यावी लागेल, जनतेची मदत घ्यावी लागेल आणि हे सरकार सुटसुटीत चालेल. आणि आत्ता जे पहिला मान आपण स्वीकृत नगरसेवकांच्या माळी सरांना दिलेला आहे, दुसरा नगरसेवक स्वीकृत नगरसेवकाच्या मान अरुणदादा देसले यांनी ते सुचवलेला नगराध्यक्ष जो असेल, जो नगरसेवक असेल, त्या नगरसेवकाची आपण सर्वांनी मिळून मदत करावी एवढी विनंती मी करतोय.
ए पका गाई वय की तुले नाचानी डीजे वाजत गाई होई की तुले बोली ना साठे.
मी जो राकेश भाऊंना पाठिंबा दिला, माझी एक भाषा होती, जो शिंदखेडा शहरातील जे छोटे समाज आहेत की त्यांना कोणताही राजकीय पक्ष न्याय देऊ शकत नाही, त्यांना उमेदवारी देऊ शकत नाही. जो वंचित समाज आहे मी त्याला मागच्या दाराने का असेना स्वीकृत म्हणून त्यांना आपण उमेदवारी द्यायचा मी प्रयत्न केला होता. मी राकेश भाऊंना शब्द दिला होता, राकेश भाऊंना तो शब्द का काही पाळला नाही. त्यांनी स्वतः सांगितलं होतं मला की मी स्वतः बनणार आहे, पण ते काही झाले नाही. पण ठीक आहे, मी त्या गटामध्ये गेलो आहे म्हणून आज मी त्यांना पाठिंबा दिला आहे. पण याच्या पुढे राकेश भाऊंनी माझ्या वार्डातील जे वंचित समाज आहेत, जे वंचित घटक आहेत, छोटे समाज आहेत, जसं की बडगुजर असेल, गुरव असेल, ठाकूर असेल, भोई असेल, अशा लोकांना न्याय देण्याच्या माझ्या मानस आहे. त्यासाठी राकेश भाऊंनी आणि सुभाष आबा असेल, सुभाष आपले दीपक माळी सर असतील, या सगळ्यांनी मला आता शब्द दिला आहे की पुढच्या वर्षीपासून तुम्ही सांगाल ते आपण स्वीकृत नगरसेवक घेऊ. आणि आता सरांच्याही विषय 6 महिन्याच्या का 1 वर्षाच्या ते मला काही माहिती चर्चा केली नाही, तुम्हाला माहिती.